रुपयात पोट कमी करा चला पन्नास रुपयात पोट कमी करा रुपयात पोट कमी करा इकडे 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 हा बोला ना माझंही पोट कमी करायचंय हो हो पन्नास रुपयात एकदम पोट सपाट होत आहे चला द्या इकडे पन्नास रुपये लगेच तुमचं पोट कमी करते अहो चार वर्ष झालं मी करतोय माझं पोट काय कमी पन्नास रुपयात पोट कमी लगेच हा हो हा उभा हा हां राइट आता काय करा थोडसं असं सरळ व्हा स्ट्रेट व्हा आता काय करा दीर्घ श्वास घ्या हं घ्या झाली एकदम फ्लॅट ढेरी सगळी मध्ये गेली चला येते मी हा इला झाली ना कमी हं ब बोल वापस आली ते ओय न्या रे इकडे इकडे